श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या अमावस्येला कोणत्या गोष्टी चुकूनही करू नयेत, त्याप्रमाणेच घरातील महिलांनी कोणती कामे करायला हवीत. काही चुका जर आपल्याकडून झाल्या तर त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगायला लागतात आणि बऱ्याच लोकांना, जवळजवळ 99% लोकांना या गोष्टी माहीत नसतात की आपल्याकडून या चुका होत आहेत. तर या चुका कोणत्या ज्या आपल्याला अमावस्येला करायच्या नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. अमावस्या तिथी जी आहे तर ही पितरांना सुद्धा समर्पित असते, त्यामुळे घरातील स्त्रियांनी कोणती कामे करायची आहेत तर हे आपण अगोदर पाहूया आणि यानंतर कोणत्या चुका करायच्या नाहीत हे सुद्धा मी सांगणार आहे. तर सकाळी लवकर उठून स्नान आटोपल्यानंतर सर्वात महत्त्वाचं पहिलं काम म्हणजे उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे. असं म्हटलं जातं की आपला उंबरा हे आपल्या पितरांचं स्थान असतं, त्यामुळे उंबरठ्यावर जेव्हा आपण पाणी शिंपडतो तेव्हा आपले पूर्वज तृप्त होतात आणि आपल्याला जर पितृदोषाचा काही त्रास असेल तर तो त्रास जो आहे तर तो नष्ट होतो. यानंतर प्रत्येक स्त्रीचे आवडते ठिकाण म्हणजे तिचे स्वयंपाकघर. स्त्री जी आहे बघा ती घरामध्ये सतत कार्यरत असते, घरातील कामे, किचन, मुले, तर यामध्ये सतत ती अडकलेली असते, सक्रिय असते आणि यामुळे घरातील स्त्रीने जर या गोष्टी केल्या तर याचे जे आपल्याला प्रभाव मिळणार आहेत, याचे जे फायदे आपल्याला बघायला मिळणार आहेत तर ते जास्त असतात. आपल्या मुलांची प्रगती, त्यांना चांगले आरोग्य लाभावे, पतीची प्रगती व्हावी, तर यासाठी या ज्या गोष्टी आहेत तर त्या करायच्या आहेत. तर अमावस्येच्या दिवशी किचनचे डीप क्लिनिंग करावे, म्हणजे किचन आपले स्वच्छ करावे, नीटनेटके करावे. अमावस्येच्या दिवशी जर आपण कोपरा ना कोपरा स्वच्छ केला तर आपल्या घरातील गरिबी आहे, अलक्ष्मी आहे, दरिद्री आहे तर ती निघून जाते आणि म्हणून आपल्याला आवर्जून अमावस्येच्या दिवशी घरातील म्हणजे जी घाण आहे, कचरा आहे तर तो बाहेर काढून फेकायचा आहे. जी काही धूळ आहे तर ती आपल्याला झटकायची आहे. म्हणजे ही जेव्हा आपण धूळ झटकतो तर तेव्हा आपण घरातील इडापिडा जी आहे तर ती बाहेर घालवत असतो. यानंतर तुमच्या घरात जर अन्नपूर्णा माता असेल तर तिची पूजा करायची आहे. तसेच तुमच्या किचनमध्ये तुम्हाला किचनच्या भिंतीवरती हळदीचे स्वस्तिक काढायचे आहे, त्याची पूजा करायची आहे. गॅस शेगडीची सुद्धा पूजा करायची आहे. घरातील फरशी पुसताना आवर्जून त्या पाण्यामध्ये हळद आणि खडे मीठ टाकायचे आहे. यामुळे काय होणार आहे तर नकारात्मकता जी आहे तर ती निघून जाईल. अमावस्या तिथीला सगळ्यात जास्त नकारात्मक ऊर्जेचा संचार असतो, त्यामुळे आपल्याला हे सुद्धा करायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन सुद्धा तुम्ही करू शकता. हळद आणि गोमूत्र एकत्र करून त्यामध्ये थोडंसं तुम्ही गंगाजल किंवा अत्तर टाकू शकता आणि जरी गंगाजल नसेल किंवा गुलाबजल नसेल तरीसुद्धा फक्त हळद आणि गोमूत्र तर याचे लेपन तुम्ही उंबरठ्याला करू शकता. यामुळे सुद्धा काय होतं, नकारात्मकता घरामध्ये येत नाही आणि हळद ही माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे ती माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. तसेच आपल्या घराच्या बाहेरचा सुद्धा सर्व परिसर स्वच्छ करायचा आहे. आपल्या दारामध्ये छान अशी रांगोळी सुद्धा तुम्ही काढू शकता.
घरातील जी काही जाळी जळमट आहे तर ते पूर्णपणे काढून टाका. कारण बघा, ज्या ठिकाणी घरामध्ये कोळी असतात, कोळी जाळे विणतात, तर जाळं म्हणजे अलक्ष्मीचं प्रतीक आहे. ज्या घरामध्ये जाळे जळमटे असतात तर त्या घरामध्ये दरिद्री आणि गरिबी ही असतेच. त्यामुळे जाळे जळमटं जर घरामध्ये झाली असतील तर ती सुद्धा आपल्याला काढून टाकायची आहेत. तसेच या दिवशी तुम्ही तुमचं देवघर स्वच्छ करू शकता, घरातील देव जे आहेत तर ते सुद्धा स्वच्छ करू शकता. आणि जेव्हा आपण देवांना स्वच्छ करतो तर त्यानंतर एक गोष्ट एक आपल्याला करायची आहे आणि एक काळजी आपल्याला घ्यायची आहे, ते म्हणजे देव स्वच्छ केल्यानंतर आपल्याला देवपूजा करण्या अगोदर त्या सर्व देवांना दुधाने आंघोळ घालायची आहे. म्हणजे ते देव जे आहेत तर ते शांत होत असतात. तसेच घरामध्ये 4 कोपऱ्यामध्ये 2-2 कापराच्या वड्या ठेवा. तिन्ही सांजेला घरामध्ये कापूर जाळा. तसेच तुम्ही इतरांकडून, खास करून तुमचे जे शत्रू आहेत, ज्या लोक तुमच्या म्हणजे तुमच्याबद्दल ज्या लोकांच्या मनात वाईट भावना आहे अशा व्यक्तींकडून तुम्ही काहीही या दिवशी खाऊ नका. तसेच तुम्ही तुमच्या घराची, घरातील कुटुंबातील सदस्यांची, मुलांची नजर या दिवशी काढू शकता. पिंपळाच्या झाडाला या दिवशी जल अर्पण केल्यामुळे जर साडेसातीचा त्रास असेल, शनीची पीडा असेल तर ती नष्ट होते. तसेच तुळशीला 11 प्रदक्षिणा घालाव्यात आणि हे घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. आता ही अमावस्या आहे ती म्हणजे आता उद्या आहे रविवारी, त्यामुळे आपल्याला तुळशीला पाणी घालता येणार नाही, परंतु तुम्ही तुळशीला प्रदक्षिणा घालू शकता आणि तुळशीजवळ दिवा लावू शकता, अगरबत्ती लावू शकता. तसेच तुम्ही या दिवशी भगवान शिव आणि पार्वती यांची पूजासुद्धा करू शकता. पितरांसाठी आवर्जून एक दिवा लावायचा आहे. झोपण्या अगोदर तुम्ही ज्या ठिकाणी पाण्याचं भांडं ठेवलेलं आहे त्या ठिकाणी दक्षिण दिशेला दिव्याची वात करून पितरांसाठी खास दिवा लावायचा आहे. यामुळे सुद्धा आपले पितर तृप्त होत असतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. जेव्हा आपल्याला पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात तेव्हा पितृदोष जो आहे तर तो आपोआप नष्ट होतो. तसेच या दिवशी यथाशक्ती दानधर्म करावा. तुम्हाला शक्य असेल त्या वस्तू तुम्ही इतरांना, गरजू ज्यांना खरीच गरज आहे अशा व्यक्तींना, गरीब व्यक्तींना दान स्वरूपात देऊ शकता. यानंतर ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्ही तुपाचा दिवा लावा. यामध्ये थोडेसे केशर आपल्याला टाकायचे आहे. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते किंवा या दिव्यामध्ये तुम्ही लवंगा ज्या माता लक्ष्मीला आकर्षित करतात त्यासुद्धा टाकू शकता. तसेच घरातील आपल्या दरिद्री निघून जावी म्हणून आपल्याला या दिवशी उगवत्या सूर्याला अर्घ्यसुद्धा द्यायचा आहे. तसेच घरामध्ये लक्ष्मी यावी, पैसा यावा, बरकत यावी यासाठी तुम्ही एक काम करू शकता, ते म्हणजे शंख जर तुमच्याकडे असेल तर यामध्ये पिवळे तांदूळ भरून ठेवा आणि तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि माता लक्ष्मीचा कोणता जो मंत्र तुम्हाला येतो तो 1008 वेळा किंवा किमान 108 वेळेला म्हणायचा आहे. या दिवशी मुंग्यांना साखर खायला घालावी, गाईला गोग्रास द्यावा, पशुपक्ष्यांना धान्य खायला घालावं, कुत्र्याला तुम्ही चपाती खायला देऊ शकता. तसेच कावळ्याला सुद्धा तुम्ही भात किंवा चपाती तुमच्या दारामध्ये ठेवू शकता. यामुळे सुद्धा आपल्याला पितृदोषासारखे जे त्रास आहेत, जे काही वास्तुदोष आहेत तर ते नष्ट होत असतात.
तसेच या दिवशी महादेवांना जलाभिषेक करून बेलपत्र, शमीची पाने अर्पण करणे, कनेरीचे फूल अर्पण करणे, तर हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे मानले आहे. यामुळे सुद्धा आपल्या जीवनातील समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. काळे तीळ अर्पण केले तर आपले पितर जे आहेत तर ते शांत होत असतात. कामामध्ये सतत अडचणी येत असतील तर घरात तुम्ही देवघरातील देवांना दूध साखरेचा नैवेद्य हा अमावस्येला दाखवायचा आहे. तसेच रात्री झोपण्यापूर्वी महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करू शकता. तर ही बरीचशी मी कामं सांगितलेली आहेत, तर यापैकी तुम्हाला जेवढी जमतील तेवढी कामे तुम्ही करू शकता. परंतु काही गोष्टी या मात्र चुकूनही करायच्या नाहीत. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत? तर या दिवशी नखे कापू नयेत, केस कापू नये. नखे कापणे, केस कापणे हे वर्ज्य सांगितलेले आहे. कोणत्याही चांगल्या शुभकार्याची सुरुवात अमावस्येला करू नये. नवीन कपडे खरेदी करणे किंवा ते परिधान करणे या गोष्टीसुद्धा टाळायच्या आहेत. मोठी खरेदी विक्री म्हणजे तुम्हाला जमिनीचे व्यवहार करायचे आहेत, फ्लॅट खरेदी करायचा आहे, तर हे सुद्धा अमावस्येला करू नका. कारण ही जी तिथी आहे तर ती प्रामुख्याने पितरांसाठी तिथी असते, त्यामुळे आपल्याला या दिवशी शुभकार्य करायची नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या दिवशी मांसाहार करायचा नाही. घरामध्ये कलह, भांडण, मतभेद या गोष्टी करायच्या नाहीत. कारण घरामध्ये कलह झाले तर नकारात्मकता वाढते आणि अमावस्या म्हणजे नकारात्मकतेचा दिवस. आपणच जर नकारात्मकता वाढवली तर आपोआपच या तिथीला नकारात्मकता ऑलरेडी वातावरणामध्ये असते. त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त सकारात्मक आणि सात्विक वातावरण घरातलं ठेवायचं आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा कलह, किरकिर, कटकट घरामध्ये नसावी. आणि या दिवशी तुम्ही तामसिक अन्नपदार्थ म्हणजे कांदा, लसूण असेल, मांसाहार असेल तर या गोष्टीसुद्धा आपल्याला टाळायच्या आहेत.